नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत नवरात्री निमित्त खास असे पौष्टिक लाडू. उपवासाच्या लाडूचं साहित्य बघूया. हे शिंगाडा पीठ आहे 1 वाटी. हे असं मिळतं कुठल्या पण किराणा दुकानामध्ये मिळतं हे. तर हे 1 वाटी शिंगाडा पीठ, गूळ घेतला 1 वाटी, खोबरा घेतलाय थोडासा, हा भाजायचा आहे. त्याच्यानंतर शेंगदाणा घेतलाय अर्धी वाटी, किसमिस, काजू, बदाम हे सगळं तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्याच्यानंतर अर्धी वाटी तूप आहे आणि थोडंसं डेकोरसाठी हे ड्रायफ्रूटचा बारीक चुरा घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपण शिंगाडा पीठ तूप घालून भाजून घेऊया. तूप टाकूया, एक अंदाजे 2 चमचे तूप आहे. आणि तुपामध्ये हे पीठ भाजून घ्यायचं. आपल्याला एक 9 ते 10 मिनिटं भाजून घ्यायचं. गॅस आता आपण स्लो करायचं, कारण हे पटकन करपू शकतं. एकदम स्लो गॅसवर भाजून घ्यायचं. गॅस बंद करूया, कारण पीठ हे लगेच लाल होतं. पीठ माझं इथं भाजून झालेलं आहे. स्लो गॅसवर आपल्याला 8 ते 9 मिनिटं पीठ भाजायला लागलेले आहे. पीठ आपलं काढून झालेलं आहे. पीठ चांगलं फुललेलं आहे असं. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आता आपण बदाम टाकूया, काजू थोडे, पिस्ता, सगळं आपण भाजून घेऊया. हे स्लो गॅसवर 5 मिनिटं, कारण मिक्सरला आपल्याला हे बारीक करायचंय. हे लाडू अतिशय पौष्टिक आहेत, आपल्याला नवरात्रमध्ये खायला दररोज फक्त एक खाल्ला तरी आपल्याला बस होतोय.
आपले काजू आणि बदाम भाजतात आणि त्याच्यातच आपण खोबऱ्याचं किस टाकणार आहोत. हे आपण मी घरीच आपण खिसणीवर खिसलेला आहे. खोबरा सुद्धा भाजून घेऊया. शेवटी खोबरा घालायचा कारण ते करपून जाईल लगेच. आपले खोबरे सुद्धा भाजून झालेले आहे, कलर चेंज झालेला आहे. गॅस बंद करूया आणि हे थंड झालं की आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. गॅस बंद केलेला आहे. आपलं हे थंड झालेलं, आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तुम्ही हे प्रमाण योग्य असं व्यवस्थित त्याच वाटीने मोजून घेतलं की लाडू आपले एकदम छान होतात. तुम्हाला जर गूळ नसाल घालायचा तर तुम्ही त्या ठिकाणी खजूर पण वापरू शकताय. गोडाचं प्रमाण कमी जास्त पण करू शकता. तर आपण वाटून घेऊया मिक्सरला, बारीक वाटून घ्यायचं. मिक्सरला आपलं वाटून झालेलं आहे, बघू शकता बारीक पावडर केलेले. आणि त्यामध्ये आता गूळ घालणार आहोत. गूळ घालून घ्यायचा पूर्ण हा. त्याच्यानंतर बेदाणे मिक्स करून घेऊया सुरुवातीला आणि तूप टाकूया. हाताने छान मिक्स करायचे. छानसं मिक्स करून झालेलं आहे आपलं. गूळ घातलेला आहे त्याच्यामुळे तो चोळून घ्यायचं, कारण आपण पाक वगैरे केला नाही गुळाचा आहे, तर चोळून घ्यायचं चांगलं मिक्स करून. आपण आता इथं लाडू बांधायला घेऊया. छानसा असा बघू शकताय शक्तिवर्धक असा उपवासाचा लाडू. आपला दुसरा सुद्धा लाडू इथं झालेला आहे.
आता हे मी सगळे लाडू करून घेते. इथं झाले आपले हे असे उपवासाचे लाडू. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया आपले पटकन होणारे असे नवरात्रीचे लाडू. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवरात्रीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.